News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जिल्ह्यात चेन स्नॅचिंग करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याच्या दागिन्यांसह जेरबंद. नगर शहरातील सावेडी परिसरातील रहिवाशी महिला तिच्या घरी जात असताना पाठीमागून दोन इसम मोटारसायकलवर येऊन चक्क बुक्की मारून महिलेच्या गळ्यातील पंचवीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र तोडून नेल्याची फिर्याद महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शोध पथकाने घटना घडली त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता फुटेजमधील एक इसम हा रेकॉर्डवरील आरोपी नामे विनोद पवार, राहणार नाशिक असल्याचे निष्पन्न झाले. आरोपी विनोद पवार यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तारकपूर बस स्थानक येथून अटक केली. त्याला विश्वासात घेतले असता त्याने अहमदनगर, संगमनेर, लोणी या ठिकाणी चैन स्नॅचिंग केली असल्याची कबुली दिली. तर त्याच्याकडून तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Hemant Thorat आणि अंमलदार रवींद्र कर्डिले, दत्तात्रय गव्हाणे, सचिन अडबल, गणेश भिंगारदे, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, अमृत आढाव, फुरकान शेख, मेघराज कोले, चंद्रकांत कुसळकर यांनी केली.
मागील दोन तीन महिन्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहर, तोफखाना पोलीस स्टेशन तसेच इतर परिसरामध्ये इतर पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल झालेले होते. एल सी बीचे ए पी आय थोरात आणि पथकाने या सर्व ठिकाणचे C C T V footage आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे रेकॉर्डवरील आरोपी नामे विनोद गंगाराम पवार हा असल्याचं निष्पन्न केलेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने त्यांच्यावर पाळत ठेवली होती. आज पथकाला सदर इसम हा तारकपूर बसस्टँड इथे आल्याची माहिती होती. त्याप्रमाणे पथकाने सापळा रचून रेकॉर्डवरील गुन्हेगार विनोद गंगाराम पवार, राहणार सिडको झोपडपट्टी, नाशिक याला ताब्यात घेतलं आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस केली असता तर C C T V footage दाखवले असता त्याने त्याचा साथीदार किशोर अशोक धोत्रे याच्यासोबत हे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणे संगमनेर शहर येथील दोन, तोफखाना येथील एक आणि लोणी पोलीस स्टेशन येथील एक असे चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पथकाला यश आलं आहे. त्याच्याकडनं साधारण तीन लाख पंचावन्न हजार रुपयाचे सोन्याचे दागिने हे जप्त करण्यात आलेले आहेत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.